नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. काय इथून पुढे आता बांगलादेश हा 100% बंद करणार आहे कांद्याची खरेदी? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे का इथून पुढे आता बांगलादेश 100% बंद करणार आहे भारतातून कांद्याची खरेदी? हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे का इथून पुढे आता बांगलादेश हा भारतातून कांद्याची खरेदी करणार नाही? काय बांगलादेशची कांदा खरेदी इथून पुढे आता 100% होणार बंद? मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की हे काय आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, मागच्या 2-3 दिवसांमध्ये काही पोस्ट या व्हायरल झाल्या. त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की बांगलादेशची कांदा खरेदी आता या ठिकाणी बंद होणार आहे. मग याच्या मागचं यथार्थ काय, वास्तव काय, हे खरं आहे का? खरंच बांगलादेशची कांदा खरेदी ही बंद होणार आहे का? आणि जर हे खरं असेल तर या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची या ठिकाणी विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं नवनवीन व्हिडिओज वेळेवरती बघायला मिळत राहतात. म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, कारण त्यांना मागच्या 2 दिवसामध्ये सोशल मीडियावरील सर्व पोस्ट बघितलं. त्याच्यामध्ये सांगण्यात आले की बांगलादेशने आता भारतातून कांद्याची खरेदी ही बंद केली आणि इथून पुढे बांगलादेश हा भारतातून कांदा खरेदी करणार नाही. मित्रांनो, सर्वात प्रथम जास्त वेळ न दवडता यथार्थ तुम्हाला सांगतो.
तर बघा मित्रांनो, बांगलादेशमधील व्यापाऱ्यांना जर भारतातून कांदा खरेदी करायची असेल तर त्यांना IP परवाने घ्यावे लागतात. आता IP परवाने हे आता तुम्हाला सांगतो की जोपर्यंत कांदा खरेदी आहे त्यासाठी एकच IP परवाना नसतो, तर दरवेळेस त्यांना नवीन IP परवाना घ्यावा लागतो. याचं झालं असं की बांगलादेशमध्ये कांदा खरेदी करण्यासाठी जी सुरुवात झाली त्यात IP परवाने देण्यात सुद्धा आले, पण ते IP परवाने दोनच दिवसात ते त्यांचा जो स्टॉक होता तो संपला आणि त्यातून बातम्या आल्या की आता बांगलादेशमधून कांदा खरेदी ही बंद झाली. पण असं नाही आहे, तो IP परवाना पुन्हा एकदा रिन्यू झाला आहे आणि आता बांगलादेशची कांदा खरेदी सुरळीतपणे आणखीन सुरू आहे. आणि तुम्हाला सांगतो, बांगलादेशमध्ये डिसेंबर महिन्यात त्यांचा स्वतःचा कांदा येणार आहे, तोपर्यंत बांगलादेशची कांदा खरेदी सुरू राहणार अशी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. याचा जर विचार केला तर ही फक्त अफवा होती, ती लवकर पसरते एवढंच दुःख आहे, कारण सत्य थोडं विलंबानं जातंय पण अफवा लवकर पसरते आणि त्याच्यामुळंच शेतकऱ्यांची चिंता वाढली. आणि मागच्या 2 दिवसात शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री केली, ज्यामुळं कांद्याचा बाजारभाव हा इथं कोसळला. त्यामुळे पॅनिक सेलिंग करू नका. बांगलादेशची कांदा खरेदी काय बंद झाली नाही, बांगलादेश कांदा खरेदी करणार आहे, सुरू आहे आणि करत राहणार. आणि याच्यामुळं कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार आहे. भविष्यात भाव 2500 3000 करत करत 4000पर्यंत पोहोचू शकतो. मग अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार असेल तर तुम्हाला सांगतो, अशा बातम्या येत राहणार, त्यामुळे भीती बाळगायची नाही. 2500 पार कांदा भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवर टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे होणार आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने नवीन व्हिडिओसह मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.